श्री गणेशाय नमः. श्री सरस्वतये नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री मातपिताभ्यो नमः. नारायणं नमस्कृत्यं नरं चैव नरोत्तमं देवी सरस्वती व्यासं ततो जयमुदीरयेत. पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाळ कृष्ण भगवान की जय. सर्वांना रामकृष्ण हरी. मागील भागात आपण पाहिलं की दक्ष प्रजापतीने महादेवांशी कसा द्वेष पत्करला आणि यज्ञ भागामध्ये, यज्ञ उत्सवामध्ये महादेवाचा अपमान सहन न झाल्यामुळे सती मातानं स्वतःचा देहत्याग केला. ज्यावेळेस सती मातानं देहत्याग केला त्यावेळेस सर्वकडं सगळीकडे हाहाकार माजला. तेव्हा सर्वजण म्हणू लागले की दक्ष प्रजापतीचं आता काही खरं नाही, कारण दक्ष प्रजापतीने महादेवाचा अपमान केला आणि त्यांची प्राणप्रिय सती माता येथे देहत्याग केला. ज्यावेळी सर्वजण असे बोलत होते त्यावेळी शंकराचे गण सतीचा अद्भुत प्राणत्याग पाहून त्यांनी दक्षावर शस्त्रास्त्रे घेऊन धावा बोलले. इकडे दक्ष प्रजापतीचे सैनिक आणि महादेवाचे गण यांच्यामध्ये तुंबळ युद्ध सुरू झालं. त्यांचा आक्रमणाचा आवेश पाहून भृगु ऋषींनी यज्ञात विघ्न उत्पन्न करणाऱ्यांचा नाश करणाऱ्यासाठी अपहृतरक्ष अशी आहुती दिली. अशी आहुती देताच त्या यज्ञामधून ऋभू नावाचे देव प्रकट झाले आणि ते ऋभू नावाचे देव शिवगणांसोबत युद्ध करू लागले. दोघांमध्ये भरपूर युद्ध झालं आणि ऋभुदेवांनी सर्व शिवगणांना पळवून लावलं. जेव्हा नारदांकडून महादेवांना सतीचा प्राणत्याग आणि आपल्या पार्षदांना पळवून लावण्याची बातमी जेव्हा समजली तेव्हा महादेवांना खूपच क्रोध आला, राग आला आणि त्यांनी आपली एक जटा जमिनीवर आपटली. त्यातून वीरभद्र नावाचा व त्यातून वीरभद्र प्रकट झाले. भगवान शंकरांनी त्याला सांगितलं की हे वीरभद्रा, तू जा आणि दक्षाच्या यज्ञाचा यजमानासहित नाश कर. वीरभद्र धावत धावत तेथे गेला व त्याने खूप संहार केला.
यज्ञभूमीचे स्मशानभूमीत रूपांतर झाले. एवढं तुंबळ युद्ध तिथे झालं आणि यज्ञाचा विध्वंस झाला. वीरभद्राने दक्षाला पकडले आणि दक्षाचे डोके धडापासून वेगळे केले. पण दक्षाचं डोकं सारखं पुन्हा येत होतं. एक डोकं उडवलं, दुसरं डोकं येत होतं. कारण अहंकार असाच असतो. अहंकार जिथं डोक्यामध्ये अहंकार असतो त्याची बुद्धी वाढतच राहते, त्याचं डोकं वाढतच राहतं, अहंकार वाढतच राहतो. काही केल्याने तो लवकर मरत नाही. अशा प्रकारे भरपूर वेळेस वीरभद्राने दक्ष प्रजापतीचं डोकं उडवलं, पण अजून पुन्हा त्याचं डोकं येत राहिलं. शेवटी ज्या वेळेस एकदा वीरभद्राने डोकं उडवलं, ते डोकं त्याने त्या यज्ञात टाकलं आणि ते जे त्याचं डोकं आहे ते धडधडीत जळून गेलं. आणि इकडे यज्ञाचा विध्वंस करून वीरभद्र कैलास पर्वतावर गेला. यज्ञभूमीतील विध्वंस बघून सर्व देव घाबरले व ब्रह्मदेवाकडे गेले व यज्ञभूमीतील सर्व वृत्तांत त्यांनी ब्रह्मदेवाला कथन केला व भगवान ब्रह्मदेव भगवान श्री नारायण भावी उत्पात जाणून ते पहिलेच यज्ञात गेले नव्हते. कारण ब्रह्मदेवाला आणि नारायणाला माहीत होतं की ही भावी असा विध्वंस होणार आहे, म्हणून ते पहिलेच तिथे गेले नव्हते. ब्रह्मदेव म्हणाले, ज्या यज्ञामध्ये महादेवांची पूजा होत नाही, महादेवांना हविर्भाग दिला जात नाही, त्या यज्ञात तुम्ही का गेलात, असं देवाला उलट विचारणा केली. यज्ञात श्री शंकरांचा हविर्भाग न देऊन तुम्ही तर तो अपराध केलाच आहात आणि परंतु श्री शंकर लवकर प्रसन्न होणार आहेत, त्यामुळे तुम्ही त्यांना शरण जा, ते तुमचे सर्व मनोरथ पूर्ण करतील, ते तुम्हाला माफ करतील, कारण ते भोळे आहेत. शिव भोला भंडारी. इकडे देव ब्रह्मदेवाला म्हणाले की हे प्रभो, आमची काही जाण्याची हिंमत नाही, तुम्ही पण आमच्यासोबत चलावे. ब्रह्मदेव आणि सर्व देव कैलास पर्वतावर गेले. त्या कैलास पर्वतावर एक विशाल वटवृक्ष होते. तिथलं सुंदर असं रमणीय दृश्य न वर्णण्यासारखं आहे. खूपच अद्भुत सुंदर असं कैलास पर्वत आहे. त्या कैलास पर्वतावर एका वटवृक्षाखाली भगवान श्री शंकर बसलेले देवांना दिसले. सनकादिक, कुबेर हे सर्व त्यांची सेवा करत होते. सर्व देवांनी श्री शंकरांना नमस्कार केला, त्यांची प्रार्थना केली, त्यांची स्तुती केली. ब्रह्मदेव आलेले पाहून श्री शंकरांना खूपच आनंद झाला आणि त्यांनी साष्टांग प्रणिपात केला. ब्रह्मदेवाने सुद्धा श्री शंकरांना नमस्कार केला व ते म्हणाले, जाने त्वामिशं विश्वस्य जगतो योनिबीजयोः शक्तै शिवस्य च परयत्तत् ब्रह्म निरंतरम. की ब्रह्मदेव म्हणतात महादेवाला की आपण संपूर्ण जगाचे स्वामी आहात, कारण विश्वाची योनी, प्रकृती आणि त्याचे बीज असणारे शिव, याच्या पलीकडे असणारे जे अद्वितीय परब्रह्म आहेत ते तुम्हीच आहात, आपणच आहात. हे भगवान, आपणच सर्वांचे मूळ आहात, आपणच सर्वांचे कारण आहात, आपणच या सृष्टीची स्थिती उत्पन्न लय करत असतात, आपणच सर्व आहेत, आपणच यज्ञ पूर्ण करणारे आहात, कारण आपणच यज्ञ स्वामी आहात, आपणच यज्ञ करते आहात. बुद्धिहीन या यज्ञकर्त्याने यज्ञात बुद्धिहीन दक्षानं यज्ञामध्ये हविर्भाग न देता आपला जो अपमान केला आहे त्या अपमानाबद्दल आम्ही तुमची क्षमा मागतो. त्यामुळे हा यज्ञ उद्ध्वस्त झाला. तरी आपण या मारल्या गेलेल्या दक्षाच्या यज्ञाचा तुम्ही पुनरुद्धार करावा असे मी तुम्हाला विनंती करतो, असे ब्रह्मदेव म्हणतात. असे ब्रह्मदेव म्हणाले, हे प्रभो, हा यजमान दक्ष पुन्हा जिवंत होऊ दे. वीरभद्राने भृगूचे मिशा व भगाचे नेत्र तोडले होते ते सुद्धा त्यांना परत मिळवू दे, पण पुषाला पहिल्याप्रमाणे दात येऊ दे. हे प्रभू, आपल्या कृपेने हे सर्व ऋत्विज पूर्वीप्रमाणे बरे हो, असे म्हणले. यज्ञ पूर्ण जो भाग शिल्लक राहील तो सर्व भाग आपलाच असेल. ब्रह्मदेव म्हणतात, यज्ञ भाग जो शिल्लक राहील तो सर्व भाग आपलाच असेल. हे यज्ञ विध्वंसक, आज हा यज्ञ आपल्याच भागाने पूर्ण हो अशी मी तुम्हाला विनंती करतो. ब्रह्मदेवाने प्रार्थना केल्यावर भगवान शंकर म्हणतात, नाद्यम प्रदेशं बालनं वर्णयं नानुचिन्तये देवमाया विभूतानं दंडस्तत्र धृतो मया. की महादेव म्हणतात, हे प्रजापती, भगवंताच्या मायेने मोहित झालेल्या दक्षासारख्या अज्ञानी लोकांनी केलेल्या अपराधाची मी चर्चा करत नाही. कारण जे सुशिक्षित असतात, जे मोठे असतात, जे साधक असतात, जे भगवंतामध्ये लीन असतात ना, ते जे निंदा करते त्यांची चर्चा करत बसत नाहीत. आपले आपण बरं, आपले काम बरं. त्यामुळे संतांना सुद्धा खूप त्रास झाला या लोकांचा, तरी सुद्धा संतांनी त्यांच्याकडे काहीही लक्ष दिले नाही आणि आपली जी सेवा आहे ते करत राहिले. अशा प्रकारे महादेव म्हणतात, मी ह्यांची चर्चा करत नाही, ह्यांची आठवण सुद्धा काढत नाही. मी केवळ सावध करण्यासाठी त्यांना थोडीशी शिक्षा केली. दक्ष प्रजापतीचे डोके जळाले आहे आता सध्या, म्हणून त्याला आता बकऱ्याचे डोके लावावे व पीठ खाणाऱ्या पुषाला यजमानांच्या दातांनी भक्षण करावे. त्या ज्यांचे बाहू तुटलेत ते अश्विनी कुमारांच्या बाहूंनी व ज्यांचे हात तुटले आहे त्या पुरुषांच्या हाताने काम करावे. भृगु ऋषींच्या मिशा बकऱ्यासारख्या हो, असे भगवान ब्रह्मदेवाला म्हणतात. भगवान महादेव ब्रह्मदेवाला म्हणतात. इकडे मैत्रेय म्हणतात की विदुरा, भगवान शंकराचे ते भाषण ऐकून सर्वांना आनंद वाटला आणि सर्वजण छान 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 म्हणू लागले. नंतर श्री शंकरांनी दक्षाला धडाला बकऱ्याचे डोके लावले व श्री शंकराची दृष्टी पडताच दक्ष प्रजापती जागा झाला व समोर भगवान शंकरांना पाहून दक्षाचे कलुषित झालेले हृदय अतिशय स्वच्छ निर्मळ झाले. जसं मातीच्या पाण्यामधून मातीचा सार गेल्यावर जसं पाणी नितळ स्वच्छ होऊन जातं, तसं दक्ष प्रजापतीचं हृदय अत्यंत निर्मळ आणि स्वच्छ होऊन गेलं. त्याला आपले कन्येचे स्मरण झाले, त्याच्या डोळ्यात पाणी आलं, अश्रू आले व विशुद्ध भावनेने श्री शंकराची तो स्तुती करू लागला. योसो मया विदित तत्त्वदृशा सभाया क्षिप्तो दुरुक्ती शिखिर गणम तमाम. त्याने शंकराची स्तुती केली. दक्ष म्हणाले, मी आपल्या स्वरूपाला जाणत नव्हतो, मी आपणास ओळखत नव्हतो, म्हणून माझ्या हातून भर सभेमध्ये तुमचा अपमान झाला. माझ्या शब्दांनी वाघबाणाने तुमचं हृदय घायाळ केले, परंतु माझा तो अपराध आपण मनावर घेतला नाही. आपल्यासारख्या पूज्यतमाचा अपराध केल्यामुळे मी नरकाधिक नीच योनीमध्ये जाऊन पडणार होतो, परंतु आपण आपल्या करुणामय दृष्टीने मला तारले, मला वाचवले. आता आपणच आपल्या या औदार्यपूर्ण वर्तनाने माझ्यावर प्रसन्न व्हावे. अशा प्रकारे श्री शंकराची क्षमा मागून दक्षाने यज्ञ सुरू केला आणि दक्षाने आपल्या स्वच्छ भावनेने विशुद्ध मनाने श्रीहरीचे ध्यान केले व भगवान श्रीहरी तेथे प्रकट झाले व दक्षाने व सर्वांनी भगवान श्रीहरींची स्तुती केली. सर्वांतर्यामी श्रीहरी प्रसन्न होऊन दक्षाला संबोधून म्हणाले की अहं ब्रह्माच सर्वस्व जगत कारणं परम आत्मेश्वरोपद्रष्टा स्वयं दृग विशेषण. की भगवान म्हणतात दक्षाला उद्देशून, जगाचे परम कारण मीच ब्रह्मदेव आणि महादेव आहेत. मी सर्वांचा आत्मा, ईश्वर आणि साक्षी आहे, तसेच स्वयंप्रकाशी आणि उपाधी शून्य आहे. सर्व जीवांचा आत्मा मीच आहे. सर्व जीवांचा आत्मा मीच आहे. ब्रह्मा, विष्णू आणि महेश्वर यांच्यात जो भेद मानत नाही तो शांती प्राप्त करून घेतात. ब्रह्मा विष्णू महेश्वरमध्ये जो भेद मानत नाहीत ते शांती प्राप्त करून घेतात आणि ते आपले संतही म्हणतात, हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे ते हृदय गोड साखरेच्या. इकडे आपले संतही म्हणतात, हरिहरा भेद नाही करू नये वाद, एक एकाचे हृदय गोड साखरेच्या ठाई, भेदकासी नाड एका वेलंटा वेली एका वेलांटीची आड, उजवे वाम भाग तुका म्हणे एकाचे अंग. असे आपले संत म्हणतात. त्यामुळे हरिहरात भेद करू नये असं शास्त्र प्रमाण आहे, असं शास्त्र सांगतं, असं पुराण सांगतं, असं वेद सांगतं. जो हरिहरात भेद करतो तो कितीही मोठा साधक जरी असला त्याची भक्ती शून्य होते. भगवंताच्या आज्ञेनुसार प्रजापती दक्षाने यज्ञाचे पूजन केले व श्री शंकरांना त्यांचा तो हवीर भाग अर्पण केला व यज्ञाची समाप्ती केली. तर या ठिकाणी दक्ष यज्ञाची पूर्तता झाली. नंतर सर्व देवांनी दक्ष प्रजापतीला तू नेहमी धर्म कर्मामध्ये बुद्धी तुझी धर्मामध्ये. नंतर सर्व देवाने दक्ष प्रजापतीला तू नेहमी धर्मामध्ये बुद्धी राहशील असा आशीर्वाद देऊन सर्व देव आपापल्या लोकी निघून गेले. दक्षकन्या सतीने त्यानंतर हिमालयाची पत्नी मैनावतीच्या पोटी जन्म घेतला आणि ती पार्वती रूपाने प्रकट झाली. हे विदुरा, भगवान शंकराचे असे हे पावन चरित्र मी तुम्हाला सांगितले. जो कोणी हे पावन चरित्र ऐकतो तो हा संसाराचा भवसागर तरून घेऊन जातो. असे हे संपूर्ण जे शिवचरित्र आहे तो खूप अद्भुत आहे. हरिहरा भेद नाही करू नये वाद, एकाची तिन्ही रूपे संपूर्ण जीव रूपे ते, आमात भेद न पाही तोच शांती मिळवू शके. त्यामुळं हरिहरात भेद करू नका की मी ह्याचा आहे, मी विष्णूचा आहे, मी शिवाचा आहे, शिव मोठा की विष्णू मोठा, असं भेद करणाऱ्याला कुठेही जागा मिळत नाही, नरकासुद्धा जागा मिळत नाही. तर या प्रकारे मैत्रेय ऋषींनी विदुरांना पावन पवित्र असे महादेवांचे चरित्र सांगितले की जे ऐकल्याने आपल्या सर्वांच्या पापराशीचा इथे नाश होतो.
अशा प्रकारे दक्ष प्रजापती, सतीचा देहत्याग आणि दक्ष यज्ञाची पूर्तता आपण इथे पाहिली. तर या ठिकाणी हा जो भाग आहे तो आज आपण इथे संपन्न करूया. या भागामध्ये काही राहिला असेल तर हे सर्व गुरूंचं आहे आणि जे अनवांछित काही शब्द असेल ते माझे हे असे समजून तुम्ही मला क्षमा करा. तर या ठिकाणी आपल्या हा भाग येथे संपूया. पुढच्या भागापर्यंत सर्वांना रामकृष्ण हरी.